जागतिक समुद्र किनारा स्वच्छता दिनाच्या निमित्ताने समुद्र माझा मी समुद्राचा हे Swachhata Abhiyan आज सर्वत्र राबविण्यात येत आहे. मंत्री Nitesh Rane यांनी प्लास्टिक मुक्त कोळीवाडाची घोषणा केल्यानंतर मत्स्य व्यवसाय विभाग व सागरी सीमा मंचच्या माध्यमातून राबविण्यात येत असलेल्या या मोहिमेत मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री Nitesh Rane यांनी सहभाग घेतला. कोळी बांधवांचा उदरनिर्वाह हा त्यांच्या समुद्रावरच चालतो. त्या समुद्रात आपण कळत नकळत प्लास्टिकच्या पिशव्या, बाटल्या, कचरा टाकत असतो. हा कचरा माशांसोबत जाळ्यात येतो. त्याचा परिणाम मत्स्य उत्पादनावर होतो. समुद्रकिनारी घाणीचे साम्राज्य पसरते. अशावेळी प्रश्न मोठ्या प्रमाणात उपस्थित होतो, आपण खरंच समुद्राला आपलं समजतो का? आपल्या घराप्रमाणे समुद्राची काळजी राखली पाहिजे, ही भावना जागृत करण्यासाठी ही मोहीम मोठ्या प्रमाणात राबविण्यात आली आहे.